Hello everyone, welcome back to my new vlog. चला तर हा vlog आहे सियाच्या ॲन्युअल डेचा आणि गेली दोन तीन दिवस सायलीच्या लग्नाचे व्लॉग्स अपलोड करत होते, त्यामुळे ह्या व्लॉगला आत्ता नंबर लागला. सिया विहानला झोपवून मी आले आता किचनमध्ये उपमा बनवते सियाच्या टिफिनसाठी, कारण आज सियाचा ॲन्युअल डे आहे. मग ड्राय स्नॅक्स तर मी दिलं आहेच, पण कसं रात्रीच्या दहा वाजतील, मग भूक वगैरे लागाय नको, मग ड्राय स्नॅक्सनी काय होणार आहे ना एवढं, म्हणून मी उपमा पण बनवला. आणि आता वाजलेत अडीच आणि माझा उपमा पण करून रेडी आहे. आणि आता मी सियाला उठवते. तसं ती ती झोपत नव्हती, तिला जबरदस्ती मी झोपलं. म्हटलं झोपलं की कसं मुलं फ्रेश होतात आणि मग डान्स करताना तिला कंटाळा नाही येणार, पाय वगैरे नाही दुखणार. मग छान झोप झाली तिची एक दीड तास. आणि विहान अजून झोपलाच आहे, तोपर्यंत मी फटाफट सियाचं आवरून घेते. मम्मी बोलली आणि मी तिचे केस करते आणि मी फटाफट तिचं आवरलं आणि छानपैकी रेडी होऊन सियाला मग बाकीचं काय खायला दिलं आणि तिचा टिफिन भरला. टिफिनमध्ये दिला मी उपमा दिला आहे, परत चिवडा दिला आहे, अजून बिस्किट पण दिले, म्हणजे सगळंच दिलं आहे. बरे भले रिटर्न आणू दे काय नाही, म्हणजे कमी खाल्लं तर, पण असावं म्हणून मी दिले. आणि त्यानंतर आता सगळं सियाचं आवरल्यानंतर मला तिला सोडायला पण जायचं आहे, कारण अतुला जे नाही आहेत ते गेलेत बाहेर शॉपिंगसाठी आणि त्यामुळे मग मला तिला सोडायला जायचं आहे. सियाला मस्तपैकी ड्रेसच्या मॅचिंगची टिकली लावली आणि आता ऑलमोस्ट सिया रेडी आहे. चला आता फटाफट सियाला लिपस्टिक लावून घेते. सियाला लिपस्टिक लावायला खूप आवडतं, पण मी तिला लावत नाही, कारण बघा आता पहिल्यासारखं काय राहिलं नाही आहे ओरिजिनल, ज्याच्यात बघेल त्याच्यात हार्मफुल केमिकल्स, त्यामुळे मी शक्यतो अवॉइड करते. फक्त ओकेजनली किंवा मोठं सण वगैरे असेल, छोट्या मोठ्या सणाला पण लावत नाही मी तिला, काही ना काही कारण सांगते चांगलं नसतं वगैरे, पण तिला लावत नाही मी. ती मागते लावायला रोज, पण मी नाही लावून देत तिला. आणि फक्त मोठे सण वगैरे दिवाळीसारखा किंवा मग असा ओकेजन, आता ॲन्युअल डे आहे म्हणून लावलं आहे. चला सिया तर छान रेडी झाली, कमेंट करून नक्की सांगा कशी दिसते सिया. आणि आता वेळ आली सियाची बॅग भरायची. आज तर सियाच्या बॅगमध्ये जास्त काही नसणार आहे वजन, पण जे आधीचं सामान होतं ते मला काढायला वेळ नाही मिळाला, मी आत्ता ऑन the spot काढते. म्हणजे इत म्हणजे मुलांच्या गोंधळात काही सुचतच नाही, आधीची तयारी करून ठेवावी. कधी कधी ऑन the spot माझं सगळं चालू असतं. तर आता सियाची बॅग मी आत्ता मोकळी केली, म्हणजे जे बुक्स वगैरे होते ते. आणि आता मला काय काय भरायचं आहे, तर सियाचा एक स्पोर्ट्स ड्रेस आहे तो भरायचा आहे, कारण हा हा जो कॉस्ट्यूम आहे तो तिथेच लगेच सबमिट करून घेणार आहेत ते, आणि बरं आहे ना वेळच्या वेळेला कलेक्ट केलं की नंतर इश्यूज होत नाहीत. मग त्यामुळे स स्पोर्ट्स ड्रेस नंतर ते घालणार आणि एक स्वेटर आणि एक नॅपकिन, एवढंच, जास्त काही द्यायचं नाही आज. आणि प्लस आपला टिफिन बॅग. सो सियाची बॅग तर भरून रेडी. आता मी फटाफट टिफिन बॅग भरते, बॉटल भरते. चला आता बॅग वगैरे रेडी, तर आता मी सियाला सोडून आल्यानंतर भेटते. चला बाय बाय. आणि सियाला सोडून आले मी चार वाजता आणि तेव्हा काही मला vlog करायचं झालं नाही, कारण वा एकच तास राहिला होता, मला बाकीचं आवरून आवरायचं होतं, त्यामुळे मी म्हटलं आता जाताना डायरेक्ट स्टार्ट करूया. सो आता मी रेडी आहे, अनन्या पण रेडी आहे आणि चहा बिस्किट आम्ही खाल्ला. विहानला तर नाश्ता रेडीच होता, मग विहाननी तो नाश्ता खाल्ला, आम्ही चहा बिस्किट खाल्ला नाही. आता आम्ही चाललो आहे. आज म्हटलं दिवाळीची साडी घालून जाऊया. आता साडीमध्ये ड्रायव्हिंग करायचं म्हटलं की थोडं जरा अवघड होतं, म्हणजे पाय खाली काढताना साडीमध्ये अडकतो तो, त्याचं लई टेन्शन येतं मला. आणि आता आम्ही चाललो आहे, चला आज गेल्यानंतर भेटते. आणि आलो आम्ही स स्कूलमध्ये पोहोचलो आहे आणि तुम्हाला सांगते, झाला प्रॉब्लेम असा की गाडी चालवताना आज मला वाटत होतं की आम्ही पडणार आहे त्या गाडीवरून, कारण ना काय होत होतं, ह्या ही नेटची साडी आहे, प्लस असं थोडीशी सिल्की आहे ना, तर सारखी पुढच्या साईडला मी अशी स्लिप होत होते. म्हटलं आता मी एकदा तरी पडते काय काय गाडीवरून, पण thank God की नाही पडले. आणि आता आम्ही आलो आहे आणि जरासं आम्हाला लेट झाला असं वाटतं, म्हणजे पावणे पाचचा टायमिंग होतं खरं तर, म्हणजे बसून घ्यायचं पावणे पाचचा टायमिंग होतं आणि आम्ही वाजले आम्हाला यायला पाच, आणि त्यामुळे पुढची सगळी साईड पॅक झाली होती आणि आम्हाला मिडलला जागा भेटली. असू दे म्हटलं चला आता बसून घेऊया. संध्याकाळचं वातावरण एकदम छान वाटते. सा साडेपाच वाजलेत आणि आता थोड्याच वेळात आपलं ॲन्युअल डे सुरू होईल. मस्त इकडे भव्य आपला स्टेज पण रेडी आहे आणि सगळी आता ऑलमोस्ट पब्लिक पण यायला स्टार्ट झाली आहे आणि आता थोड्याच वेळात आपला ॲन्युअल डे स्टार्ट होईल. चला, आज ह्यांचा थीम आहे हनुमानजी की शौर्यगाथा आहे. तर म्हणजे हनुमानजी छोटे असताना त्यांच्या ज्या ब्रेव स्टोरीज होत्या त्या शेअर केल्यात ॲन्युअल डेच्या थ्रू. प्लस स्टार्ट झाला आपला भरतनाट्यमनी, खूप छान वाटलं मला. भरतनाट्यम डान्स खूप म्हणजे डान्स प्रकार खूप आवडतो आणि मी लास्ट व्लॉगमध्ये बोलले पण होते की मला माझी अशी इच्छा आहे की सियानी भरतनाट्यम शिकावं आणि नक्कीच ती शिकणार आहे, माझी अशी इच्छा आहे त्यामुळे. आणि आता सियाचा डान्स सुरू झाला आहे, म्हणजे तसं थोडं थोड्या क्लिप्स घेतल्या, कारण आपण कसं जास्त फोन घेऊन शूट करत बसलं की सगळ्या ऑडियन्सना डिस्टर्ब होतं, म्हणून मी जागेवरूनच न उठता थोडंसं एक दोन तीन सेकंडचं क्लिप शूट केली, कारण आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला मला दाखवायचं होतं म्हणून. मग सियाचा इथे डान्स सुरू आहे आणि सियाचं गाणं आहे ही दोस्ती तुटायची नाही. सो सिया आता तुम्हाला ओळखणार नाही, कारण सगळे ग्रीन ग्रीन म्हटलं लवकर ओळखत नाही. त्यात त्यांनी एक हनुमानजीचं कॉस्ट्यूम घातलेले, एक मस्तपैकी हनुमानजी बनवले होते आणि त्यांनी अजून शोभा आली कार्यक्रमाला, म्हणजे छान वाटलं त्यांना बघून. असं वाटलं रिअल हनुमानजीच आलेत की काय, म्हणजे असं वाटलं की साक्षात हनुमानजींचंच दर्शन झाले की काय. आणि ते गदा फिरवताना बघून तर एकदम रिअलिस्टिक टच आला. आणि अशा पद्धतीने सियाचा ॲन्युअल डे पार पडला आणि थोड्याच वेळात आता आम्ही सियाला पण घेणार आहे. आणि अशा पद्धतीने चला आता एंड झाला आहे कार्यक्रमाचा आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तसं मला खूप भीती वाटते, कारण आता तिघींना घेऊन मला चालवायचं आहे साडीमध्ये. असं तर मी चालवू शकते, पण साडीमध्ये जरा मला भीती वाटते. मगाशी सांगितलं मी तुम्हाला कसा प्रॉब्लेम झाला. सो हळूहळू हळू आम्ही चालवत चालवत आता मी घरी पोहोचते थोड्या वेळात. आणि चला तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.